मग असे हे पितांबर होते, त्यांना पितांबर महाराज ही उपाधी मिळाली. त्यांचा मठ कोंडोलीमध्ये झाला. अनेक लोकांनी त्यांचा अनुग्रही घेतला, शिष्यत्व पत्करलं. अशा ह्या पितांबर महाराजांचं आषाढ कृष्ण द्वादशी दिनांक 1 जुलै 1913 मंगळवारी कोंडोली येथील मठामध्ये देहावसान झालं. तिथे त्यांनी समाधी घेतली. मग त्या पितांबर महाराजांचा मठ कोंडोलीमध्ये आहे आणि तिथेच त्यांचं समाधीस्थान आहे. मग हे 12व्या अध्यायामधले पितांबराची ही जी कथा आहे त्या पितांबर महाराजांचं चरित्र आपण थोडक्यामध्ये इथे पाहिलं. आता आपण 13व्या अध्यायामध्ये जाऊया की 13व्या अध्यायाकडे वळतो आपण, त्याचं मंगलाचरण काय आहे ते पाहूया. की श्री गणेशाय नमः हे पुन्हा श्रीकृष्णाला उद्देशून केलेलं मंगलाचरण आहे. की हे संत वरदा श्रीधरा, हे दयेच्या सागरा, हे गोप गोपी प्रिय करा, तमाल निळा पाव हरी. तुझे ईशत्व पाहण्याकरिता जेव्हा झाला विधाता, गाई वासरे चोरता यमुना तटी गोकुळात, तेव्हा तू निजलीले करून गाई वासरे होऊन ब्रह्मदेवा कारण आपुले ईशत्व दाखविले. दुष्ट ऐशा कालियाला यमुने माझी तुडवून भला, रमणक द्वीपा धाडीला गोप निर्भय करण्यास. देवी माझ्या दुर्दैवा तुडवून या वासुदेवा, दासगणू हा करावा निर्भय सर्व बाजून. मी अजाण भक्त तुझा हरी, परिदेवा कृपा करी, मी आहे अनाधिकारी, योग्य ना तुझ्या कृपेस. ऐसे जरी आहे सत्य, परी नको पाहूस अंत, माझी चिंता वार त्वरित आपुल्या कृपा कटाक्षी. एवढं मोठं मागणं मागितलंय श्रीकृष्णाकडे. अनेक दाखले देऊन ते स्वतःकडचा कमीपणा सिद्ध करतात आणि स्वतःला मोठेपणामध्ये कधीही मिसळून टाकत नाहीत. ही दासगणूंची खासियत आहे. या अध्यायामध्ये, 13व्या अध्यायामध्ये काय झालं मग, की एके दिवशी महाराजांचं मन उद्विग्न झालं. ते 12व्या अध्यायाच्या शेवटी ते कथानक आहे की मला आता कोणाची जागा नको, मला मठ बांध, म्हणजे मला इथं राहायचं नाहीये, मला दुसरीकडे जायचंय. जी जागा कोणाची नसेल अशी जागा जर द्याल तरच माझं वास्तव्य या शेगावामध्ये होईल. तेव्हा तिथली सगळी मंडळी म्हणाली, बंकटलाल वगैरे सगळी त्यांचे जे अंतरंग शिष्य होते, की अशी जागा मिळणं अशक्य आहे, कारण अशा सरकारी जागा आहेत आणि सरकारला आपल्या साधूचं भूषण काय, ब्रिटिशांचं सत्ता आहे, त्यांना आपल्या साधूंची काय किंमत आहे, तिथे सगळा व्यवहारवाद आहे. तेव्हा महाराज त्यांना सांगतात की अरे जागा कशाची सरकारी, हिचा मालक तर पांडुरंग.
व्यवहार दृष्ट्या मालकपण येते राजा लागून. हे महाराजांनी त्यांना सांगितले, तुम्ही प्रयत्न करा, जागा मिळेल. मग बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामे करी, त्याने 1 एकर जागा खरी अर्जावरून दिली असे. आणि त्यांनी काय म्हटलं की तुम्ही 2 एकरास्तव अर्ज केलाय माझ्याकडे, पण ही 1 एकराची जागा तुम्ही जर व्यवस्थित केली तर तुमचे मनोरथ मी पुरवीन, आणखीन 1 एकर जागा तुम्हाला देईन. हा ठराव सरकारचा दप्तरी नोंदला आहे साचा. मग हे ठरावाप्रमाणे ती जागा मिळाली. मग त्या मिळालेल्या जागेवरती कोट बांधून गावकरी झटू लागले आणि तिथे मठ उभारण्याचं काम सुरू झालं. पण आपण तिथे गेल्याशिवाय त्या कामाला गती येणार नाही हे जेव्हा महाराजांना वाटलं तेव्हा महाराज जुन्या जागेमधनं त्या जागेवरती आलेले आहेत, नवीन जागेवरती. आणि मग ते ज्या जागेवर तिथे बसले त्या जमिनीवरती, त्या 1 एकराच्या तिथे, तो काय ते बरोबर मध्य नव्हता. मग तोच जो मध्ये यावा महाराज जिथे बसले त्या जागेचा, म्हणून 11 गुंठे त्या दुसऱ्या 2 एकरामधल्या दुसऱ्या एकरामधली जागा लोकांनी जास्ती घेतली, कुठलीही परवानगी न घेता. कारण त्यांना असं वाटलं की ते आपण अर्ज केलाय 2 एकरास्तव, ते म्हणालेत आम्ही तुम्हाला आणखीन 1 एकर जागा देऊ. मग असं म्हटलंय आपण, तर मग महाराज जिथे मध्ये बसले तो मध्ये यावा म्हणून 11 गुंठे जास्त जागा घेतली तर हा बरोबर मध्य साधला जाईल. पण अर्थातच हितचिंतक फार असतात, कंटक समाजकंटक फार असतात. त्यांनी वर्दी दिली त्या करी साहेबाकडे की तुम्ही असं असं केले, पण याने जागा आणखीन खाल्ली. त्याच्यामध्ये जागा खाणं हा शब्दप्रयोग फार, अहो आमची जागा त्यांनी खाल्ली, तर खाल्ली म्हणजे काय केली, बळकाव. ती खाल्ली हा शब्द फार लोकप्रिय आहे. मग ही जागा खाल्ली गजानन महाराजांच्या त्या भक्तांनी असं जेव्हा कळवलं तेव्हा अधिकारी पाठवला एक जोशी नावाचा की चौकशी करून या काय ते. तर त्यावेळेला त्या जोशांना अंतस्फूर्ती महाराजांनी दिली आणि त्यांनी शेरा मारला की हा जो प्रकार घडलाय तो काही चुकीचा नाहीये, त्याच्यामध्ये कोणताही म्हणजे वावगा व्यवहार घडलेला नाहीये, त्यांनी उचितच केलेला आहे. उलट आणखीन ती 1 एकरामधले जे 11 गुंठे तुम्ही घेतले ते बाकीचे जे गुंठे राहिले ते देऊन टाका त्यांना. मग त्या पद्धतीने ते 2 एकर त्यावेळेला मिळाले किंवा त्याच्यानंतर मिळालेला असेल. आणि ज्या ठिकाणी महाराज त्यावेळेला तिथे मध्यभागी जाऊन बसले तोच समाधी मध्य साधून आज तिथे महाराजांची समाधी झालेली आहे. आणि आजचा जो भव्य दिव्य मठ तिथे निर्माण झालेला आहे तो त्याच जागेवरती निर्माण झालेला.
पण त्यावेळेला कुटाळ लोकांनी काय केलं की वर्गणी जमवायला लोक गेली ना त्या मठासाठी, तेव्हा लोक म्हणाली की अरे तुमचे महाराज तर अलौकिक आहेत, मग त्यांना ह्या वर्गणीची काय जरूर आहे, त्यांना सांगा की कुबेराला एक चिठ्ठी पाठवून द्या, म्हणजे कुबेरांकडनं धन येईल. कशासाठी तुम्ही दारोदारी भिका मागत फिरताय की मठासाठी वर्गणी पाहिजे वगैरे. तेव्हा लोक म्हणाले की ह्या सगळ्या आटाआटी ज्या चालल्यात आमच्या, त्या तुमच्या कल्याणास्तव चालल्या. साधू प्रती काही देता म्हणजे किती रुपया जरी दिलात तरी तुम्हाला त्याचे हजारो रुपये मिळतील, कारण का ते साधूला दिलेलं दान, ते भोंदूला दिलेलं दान नसणार आहे. मग हे सगळं तत्वज्ञान जेव्हा सांगितलं की तुम्हाला वाटतं असं की कुबेराकडे चिठ्ठी पाठवावी, अहो त्यांना काय गरज आहे? त्यांना अवघी वने हा बगीचा, पलंग ज्याचा मेदिनी आची ज्याची स्थिती आहे, चंद्र सूर्य ज्याच्यासाठी दीप आहे, तर त्याच्यासाठी हे मठमठांचं जे सगळं जे काही बांधकाम आहे त्याची काही गरज नाहीये. पण हे सगळं तुमच्यासाठी चाललेलं आहे, तुमच्या भल्यासाठी, तुमच्या लौकिक भाग्योदयासाठी हे सगळं आम्ही निर्माण करतोय. हे तिथे संभाषण त्यावेळेला झालेलं. आणि मग त्याच अध्यायामध्ये की नवीन मठावरती मग ती गंगा भारती गोसाव्याची ज्याला महारोग होता त्याची कथा आपण ऐकली. तर त्या गंगा भारती गोसाव्यांचा रोग निवारण करून त्यांना त्यांनी मुंडगावाला पाठवलं आणि त्या मुंडगावामध्येच ते कायम राहिले आणि ते सुद्धा महाराजांचे अंतरंग शिष्य झाले आणि अधिकारी पुरुष झाले. त्या मुंडगावामध्ये त्यांची समाधी पण आहे गंगा भारती गोसाव्यांची, आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्याही हातून अनेक लीला झाल्या आणि त्यांचाही अनुग्रह घेतलेले अनेक शिष्य त्यावेळेला निर्माण झाले. त्याच्यामध्ये असं झालं की जामसिंग रजपूतांनी महाराजांना एक दिवशी सांगितलं की माझ्या भाच्याच्या गृहाला आडगावी नेण्याला मी आलो होतो आपणाला, तेव्हा आपण काय म्हणालात की मी आत्ता काही इथं येत नाही आडगावामध्ये, मी पुढे कधीतरी येईन, का आता मुंडगावात माझ्या घरी चला. असं जेव्हा जामसिंगांनी त्यांना सांगितलं तर महाराज त्याच्याबरोबर मुंडगावला गेलेले आहेत. आता हे झामसिंग रजपूत कोण होते बरं? तर झामसिंग डोंगरसिंग शेखावत रजपूत असं त्यांचं नाव होतं. त्यांना दादाजी असं आदराने म्हणत असत. आणि अकोला जिल्ह्यातला जो अकोट तालुका आहे त्या तालुक्यामध्ये मुंडगाव हे गाव आहे. त्या मुंडगावचे हे अतिशय सधन असे शेतकरी होते झामसिंग रजपूत.
त्यावेळेला मुंडगावमध्ये त्यांचा 5,500 स्क्वेअर फीटचा वाडा होता. लक्षात घ्या केवढा मोठा वाडा होता. इतके सधन संपन्न शेतकरी होते. हे वयाने ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे होते. ह्यांच्या माध्यमातून अनेक जण गजानन महाराजांच्या भक्ती मार्गामध्ये आले, सामावले गेले, महाराजांचे भक्त झाले. झामसिंग राजपूत हे माध्यम ठरलं आणि महाराजांची झामसिंगांवरती अतिशय कृपा होती. आणि हे अनेकांना माहीत होतं की महाराजांचं विशेष प्रेम झामसिंग डोंगरसिंग शेखावत राजपूत यांच्यावरती आहे. झामसिंग यांना मुलगा नव्हता, म्हणजे घराण्याला वारस नव्हता. त्यामुळे त्यांनी आपली सगळी इस्टेट ही गजानन महाराजांना अर्पण केली. आणि 1908 साली त्यांच्या वाड्यात महाराज आले होते. तेव्हा तिथे महाराजांची त्यांनी जी भव्य मिरवणूक काढली किंवा महाराजांना ज्या रथात बसून मिरवलं किंवा महाराजांना ज्या पलंगावर त्यांनी त्यांच्या वाड्यामध्ये स्थान दिलं होतं, तो पलंग आणि तो रथ यांचे अवशेष आजही पाहायला मिळतात, ते दर्शनार्थ उपलब्ध आहेत मुंडगावला. ते जे त्यांनी संस्थान निर्माण केलं, तर ते संस्थान कसलं? तर हरी कुकाजी पाटलांनी जे शेगाव संस्थानचे प्रथम अध्यक्ष होते, त्यांनी महाराजांच्या पाषाण पादुका ह्या झामसिंग राजपूतांना पाठवल्या होत्या महाराजांची भेट म्हणून. आणि त्याच पादुकांची स्थापना मुंडगावाला त्यांनी जे पादुका संस्थान निर्माण केलं झामसिंग राजपूतांनी, तिथे त्या पादुका अजूनही आहेत. मग तिथे ते संस्थान निर्माण झालं, ते पंचमंडळी आली, सगळं झालं. आणि मग त्या गावानी, मुंडगावानी त्या पादुकांचं अतिशय प्राणपणाने जतन केलं. नंतर असं झालं की 1992 साली गणपती उत्सवामध्ये ज्येष्ठा गौरींचं पूजन ज्या दिवशी असतं त्या दिवशी त्या पादुका संस्थान मंदिराला संपूर्णपणे भीषण आग लागली आणि त्याच्यामध्ये सर्व काही जळून खाक झालं. पण नवलाची गोष्ट म्हणजे महाराजांच्या पाषाण पादुका, महाराजांचा फोटो, महाराजांचा जो पलंग आहे ते, ह्या सगळ्या गोष्टीला कुठेही त्या आगीची झळ लागली नाही. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सुस्थितीमध्ये राहिल्या. हाही एक मोठा चमत्कार महाराजांनी तिथे घडवला. म्हणजेच थोडक्यात असं आपण लक्षात घेतलं पाहिजे की जो झामसिंग राजपूत होते ते सुद्धा महाराजांचे अंतरंग शिष्य होते.
घराण्याला वारस नाही म्हणून कुठल्या तरी चुलत घराण्यात इस्टेट दान करण्यापेक्षा त्यांनी ती इस्टेट संपूर्ण शेतीवाडी, तो 5,500 स्क्वेअर फीटचा वाडा, हे सगळं गजानन महाराजांना दान केलेलं आहे. आणि मग 1915 साली झामसिंगांनी देह ठेवला, पण महाराजांचे हे एक अंतरंग शिष्य होते. आणि मग त्या झामसिंग राजपूतांना महाराज त्यावेळेला काय म्हणाले की झामसिंगा, आज आहे चतुर्दशी, मुळातच रिक्त तिथी, भोजनाच्या पंगती पौर्णिमेला होऊ देत, कारण महाराज आले होते मुंडगावात, म्हणून महाराजांचं त्यांनी जे अगत स्वागत केलं आणि त्या प्रित्यर्थ जो भंडारा त्यांनी आयोजित केला होता, त्या भंडाऱ्याची जी तयारी चालली होती ती चतुर्दशीच्या दिवशी होती. तेव्हा महाराज म्हणाले की ही रिक्त तिथी आहे, तर आज त्या पंक्ती करू नकोस, ते पौर्णिमेला होऊ दे. पण तो म्हणाला की महाराज स्वयंपाक तर तयार झालाय, ही लोक एवढी लाखो हजारो जमली तिथे, तर त्यांच्या पंक्ती आता भंडाऱ्यामध्ये त्या पंक्ती मांडल्या तेव्हाच अफाट पाऊस पडायला लागला, झंझावात सुटला, वारं सुटलं, वृक्ष उन्मळून पडायला लागले. आणि तेव्हा झामसिंग म्हणाले महाराजांना की महाराज अहो काय हे अघटित, हा पर्जन्य आता ऋतू नसतानाही आलेला आहे, त्यामुळे शेतीचं वाटोळं होईल आणि लोक म्हणतील वा वा, जामसिंगांनी काय मोठं पुण्य केलं, तर आमच्या मुळावरती ते आलं, आमच्या शेतीचं वाटोळं झालं. तेव्हा महाराज म्हणाले चिंता करू नकोस, तसं काही होणार नाही, त्या पर्जन्याला मी आत्ताच निवारतो. आणि महाराजांनी त्यांच्या इच्छेनुसार जो पर्जन्य आणला होता तो त्यांनी निवारण केला क्षणामध्ये. मग दुसऱ्या दिवशी पौर्णिमेला जो भंडारा झाला तो खूप मोठा भंडारा झाला. आता इथं थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे की महाराज म्हणाले की चतुर्दशी रिक्त स्थिती आहे, तिथी आहे, तर त्या दिवशी हे काही करायचं नाही पंक्ती वगैरे. तर रिक्त तिथी म्हणजे नेमकं काय असतं? तर शास्त्राप्रमाणे 5 प्रकारच्या तिथी आहेत, त्यांना तिथींच्या संज्ञा म्हणतात. कोणत्या त्या संज्ञा आहेत? तर नंदा, भद्रा, जया, रिक्ता आणि पूर्णा अशा त्या 5 संज्ञा आहेत तिथींच्या. तर ज्या तिथी नेहमीच रिक्त असतात त्यांना क्षय तिथी म्हटलं. आणि हे सगळं शास्त्राप्रमाणे आहे बरं का. आणि ज्या तिथी वाढतात त्यांना वृद्धी तिथी म्हणतात. हे आपलं शास्त्र चंद्र, सूर्य, ग्रह, नक्षत्र, तारे या सगळ्यांचा विचार करून जे ऋषी मुनींनी सिद्ध केलं त्याच्यामध्ये हा तिथींच्या संज्ञा, रिक्त तिथी, पूर्ण तिथी कोणत्या ह्याचे विवेचन केलेलं आहे ऋषी मुनींनी. आणि हे अनुभव सिद्ध शास्त्र आहे. हे आम्ही आपलं सांगतोय कपोलकल्पित गोष्टी अशा नाही आहेत त्या.
तर सूर्योदयामध्ये जी तिथी असते ती ग्राह्य धरली जाते, हे असं आपलं पंचांगही सांगतं. मग 15 तिथी आहेत, त्या 15 तिथी ह्या 5 संज्ञेमध्ये विभागलेल्या आहेत. म्हणजे शुक्ल पक्षातले प्रतिपदा ते पौर्णिमा आणि कृष्ण पक्षातली प्रतिपदा ते अमावस्या, या 15-15 ज्या तिथी आहेत सगळ्या त्या 5 याच्यामध्ये विभागल्या गेलेल्या आहेत. आणि मग त्यामध्ये असं आपल्या लक्षात येतं की काही तिथींचा लोप होतो, काही तिथींची वृद्धी होते. सूर्योदयात जी तिथी असते तीच आपल्याला तिथी ग्राह्य धरावी लागते. पौर्णिमा 2 दिवस असते, आज लागली उद्या संपली. अमावस्या ही 2 दिवस असते, त्याला दर्श अमावस्या म्हणतात, ती आज लागली उद्या संपली. हे तिथीचं जे गणित बसवलेलं आहे ते चंद्र सूर्य तारे ग्रह नक्षत्र याच्यापासून बनवलेलं ते शास्त्र आहे. मग आता नंदा ही संज्ञा आहे तिथींची, त्याच्यामधल्या कुठल्या तिथी येतात? 3-3 तिथी आहेत बघा, 5 तिथींना विभागून दिलेला, 5 त्रिक 15. प्रतिपदा, षष्ठी आणि एकादशी ह्या तिथी नंदा या संज्ञेखाली येतात, तिथींच्या संज्ञा आहेत हा. नंतर द्वितीया, सप्तमी, द्वादशी ह्या भद्रा या संज्ञेखाली येतात. तृतीया, अष्टमी, त्रयोदशी या जया ह्या संज्ञेखाली येतात. पंचमी, दशमी, पौर्णिमा ह्या पूर्णा म्हणून गणल्या जातात आणि चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी ह्या रिक्त तिथी म्हणून गणल्या जातात. आणि असं मान्यता आहे शास्त्राप्रमाणे. आजकाल कोणी मानत नाही ती गोष्ट सोडून द्या, की ह्या ज्या रिक्त तिथी आहेत चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी ह्या दिवशी कोणतंही शुभ कार्य करू नये किंवा कुठल्याही कार्याची मुहूर्तमेढ घालून देऊ नये असं म्हटलं जातं. आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे ज्या रिक्त तिथी आहेत त्या रिक्त तिथींना खरोखरच कोणतंही शुभ कार्य करू नये असं शास्त्र सांगतं. शास्त्र पुराणामध्येच राहिलं, शास्त्र पोथीमध्ये राहिलं, ग्रंथात राहिलं. आजकाल सगळ्यांना असं वाटतं हे यात काय त्यात काय, असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, काही होत नाही. पण हा जो शास्त्राने सांगितलेला जो सिद्धांत आहे कुठेतरी अनुभवायला आल्याशिवाय राहत नाही, बारीक सारीक का होईल. तर हे जे आहे तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की तुम्ही जे पुण्य करायला जाता ह्या 3 तिथींना रिक्त तिथी आहे. म्हणजे इथे गजानन महाराजांसारख्या सिद्ध पुरुषांनी सांगितले की रिक्त तिथीला हे काही करू नकोस, पौर्णिमेला कर. चतुर्दशी रिक्त तिथी होती. मग रिक्त तिथीच्या दिवशी जे पुण्याचं काम केलं जातं त्याचा लाभ त्या त्या व्यक्तीला मिळतच नाही, उलट काहीतरी विघ्न येण्याची शक्यता असते. ते विघ्न कसं आलं त्या चतुर्दशीच्या दिवशी ते पर्जन्याने सगळा घोटाळा केला ना त्या भंडाऱ्याचा, ते महाराजांनी तिथे दाखवून दिले. आता आणखीन एक याच्यामधला बारकावा समजून घ्या की रामचंद्रांनी चैत्र शुद्ध नवमीला जन्म घेतलाय. नवमी रिक्त तिथी म्हटलेली आहे. रामदास स्वामी हे दासनवमीच्या दिवशीच, नवमीच्या दिवशीच जन्माला आले. तिथी रिक्त आहे. पण जे पूर्ण ब्रह्म आहे, जे परिपूर्ण आहे, त्याला रिक्त काय आणि पूर्ण काय कशाचाच फरक नसतो. मग म्हणून आपण रामनवमी ही रिक्त तिथी असली तरी सुद्धा किती जल्लोषात साजरी होते, कारण तो पूर्णावताराचा आविष्कार आहे, पूर्णावताराचा जन्मोत्सव आहे. दासनवमी का साजरी केली जाते? तो हनुमंताच्या अंशावताराचा जन्मोत्सव आहे. तिथे काहीतरी सिद्ध पुरुषाचं श्रेष्ठत्व सिद्ध झालेलं आहे. अवलिया आहे, संत आहे, अवतारी आहे, त्याची नवमी साजरी करतोय आपण. मग ती रिक्त असो नाही तर आणखीन काही असो, ती त्या अंशावतारांनी, त्या मध्यावतारांनी, त्या पूर्णावतारांनी परिपूर्ण केलेली तिथी असल्या कारणाने जरी ती रिक्त तिथी असली तरी आपण ती जल्लोषात साजरी करतो, कारण त्यावेळेला भाव कुठे असतो? त्या प्रभू रामचंद्रांवर असतो, त्या समर्थ रामदास स्वामींवरती असतो. मग तिथे पुण्याचं कार्य आपण काही करत असतो का, की आपल्याला पुण्य लाभावं म्हणून आपण रामनवमी साजरी करतो का दासनवमी साजरी करतो? नाही. तिथे त्या परमात्म्याच्या प्रती जो भाव आहे तो आपण अर्पण करत असतो. मग तिथे काही असू दे, तुमच्या भावाची जी प्रत आहे, त्याची जी कॅटेगरी आहे ती काही काय असेल, कुठेतरी सूक्ष्मात भाव असतोच ना. मग म्हणूनच त्या रिक्त तिथीला आपण कधीही रिक्त म्हणत नाही. ती शुद्ध नवमी ही शुद्ध तिथी समजली जाते, पूर्ण तिथी समजली जाते या दोन अपवादांसाठी. मग हे जे एवढं तत्वज्ञान आहे रिक्त तिथींचं, मग महाराज हे तत्व जे होतं, गुरुतत्व आपण ज्याला म्हणू, ते शास्त्राप्रमाणे जर विचार केला तर तेही शास्त्राप्रमाणेच सगळं वर्तन करत होते. आणि शास्त्र नेमकं काय आहे ते सोदाहरण पटवून देत होते. म्हणूनच झामसिंगाला त्यांनी सांगितलं की झामसिंगा, आज आहे चतुर्दशी, मुळातच ती रिक्त तिथी भोजनाच्या पंगती पौर्णिमेला होते. या लीला सद्गुरूंनी कराव्यात, हे दाखले सद्गुरूंनी घालून द्यावेत, हे सगळे मार्ग सद्गुरूंनी दाखवावेत, त्यांना ते शोभून दिसतं. आपण त्याचा फक्त पाईक होण्याची पात्रता आपल्या अंगामध्ये आणावी लागते, दुसरं काही करावयाची गरज नसते. जय गजानन.
जय गजानन.